चौदा जानेवारी दोन हजार चोवीस नाम विस्तार आंदोलनाचा लढा पूर्ण करून तीस वर्षे पूर्ण झाली. सामाजिक समतेच्या लढाईचं हे प्रतीक का मानलं जातं? ज्या औरंगाबाद शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली, त्यावेळी गोविंदभाई श्रॉफ एका शिष्टमंडळासहित बाबासाहेबांना भेटायला गेले. म्हणाले, हे विद्यालय इथे चालेल का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, विद्यालय नव्हे, इथे विद्यापीठ उघडायला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, शिक्षण ही केवळ एका वर्गाची मक्तेदारी नसून प्रत्येक वर्गाला, शोषिताला शिक्षण मिळालं पाहिजे अशी ठाम भूमिका घेणारे, संविधान लिहिणारे बाबासाहेब. आणि त्यांना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्येच मराठवाडा विद्यापीठाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नावाने व्हायला पाहिजे म्हणून मंजुरी मिळाल्यानंतर सुद्धा या लढा.